दोडक्याची भाजी मी केली तर कांदा टोमॅटो भाजल्यानंतर एक नाही दोडका टाकला, हळद टाकली आणि चटणी मीठ टाकून पाणी टाकलेलं लागेल तेवढं. तर लोणी आलेलं आहे आणि किती घट्ट लोणी आले बघा. मी नेहमी ह्या भांड्यामध्येच लोणी काढते रवीनं घुसळून. मला या पद्धतीने आवडतं. मिक्सरला मी कधी लोणी काढायच्या भानगडीत पडत नाही. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंगळवार, सकाळची वेळ आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये माझं सकाळच्या स्वयंपाकाचं रूटीन शेअर करणार आहे. तर आज स्वयंपाकामध्ये मी करणार आहे पावट्याची भाजी आणि दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी मी एका वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर काय झालं होतं, परवाच मी एक ट्रायल म्हणून एक रेसिपी घेतली दोडक्याची, तर ती एकदम भारी झाली होती, म्हणून मला तुमच्यासोबत ती शेअर करायची. तर आता मी त्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. इथं मी दोडका चिरून घेतलेला आहे, असा उभा चिरून घेतला दोडका. नंतर कांदा पण उभा चिरून घेतला आहे, टोमॅटो पण उभा चिरून घेतलेला आहे दोडक्यासाठी. आणि हे बारीक बारीक टोमॅटो आणि कांदा चिरलं आहे ते पावट्याची भाजी करायच्या. तर इथं पावटा सोलून ठेवला आहे काल मी, कारण की मी कर उद्या करायचं असलं तर मी आज सगळी तयारी करून ठेवते. तर इथं पावटा सोलून ठेवलेला आहे. आता हा मला बघायचा थोडासा, रात्री निवडला आहे त्यामुळे काही दिसलं नाही चांगला आहे का, तर थोडा बघते आणि याची भाजी करते आणि तुम्हाला ही भाजी कशी करायची दाखवते. तर इकडं कणिक मळून झालेले, भात ठेवलेला आहे गॅसवर. तर मी पावटा करायला लागलेले आहे. तर कांदा भाजायला ठेवला आहे तेलात जिरे मोहरी फोडणी देऊन. आता पावट्याची भाजी करून झालेली आहे, पातळ रस्सा भाजी केलेली आहे मी पावट्याची. आणि इकडं तेलामध्ये जिरं मोहरी फोडणी देऊन कांदा चिरला होता उभा, तो टाकलेला आहे. आता हा कांदा आपल्याला सगळा भाजून घ्यायचा आहे चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत. नंतर मग हा टोमॅटो टाकायचा. टोमॅटो भाजला की मग हा दोडका टाकायचा उभा चिरलेला. कुकर तर आता झालेला आहे. आता फक्त मला दोडक्याची भाजी आणि चपाती करायची आहे. तर मी दोडक्याचा गॅस फुल केलेला आहे लवकर व्हायसाठी. आता वाजलेले आहेत 8:30.
दोडक्याची भाजी मी केली तर कांदा टोमॅटो भाजल्यानंतर एक नाही दोडका टाकला, हळद टाकली आणि चटणी मीठ टाकून पाणी टाकलेलं लागेल तेवढं. आता हा शिजवून घ्यायचा आहे दोडका, पूर्ण पाणी आटवायचं यातलं. ते झाकून ठेवते. सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर व्हिडिओ करायचा राहूनच गेलं माझं. दोडक्याची भाजी कशी झाली हे पण दाखवलं नाही मी. तर आता संध्याकाळचे वाजलेत, सायंकाळचे वाजलेत 4:45 आणि मी दूध तापत ठेवलेलं आहे गॅसवर. दुधातली शाई काय काढली नाही, कारण की इकडं लोणी करायचं चाललेलं आहे. सकाळचा वेळ मला मिळत नाही आता शाळा चालू झाल्यामुळं. आणि या पातेल्यात आता फक्त शाई राहिलेली आहे, ती ही शाई आणि ह्यात थोडंसं ताक एका डब्यात भरून ठेवणार आहे पुढच्या तुपासाठी. तर आता याला अजून लोणी यायचं आहे, थोडं थोडं यायला लागले बघा लोणी. अजून थोडा वेळ घुसळलं की लोणी येतं आहे. आणि ते दूध तापलं की मी चहा ठेवणार आहे माझ्यासाठी. तसं तर मी चहा बंद केलेला आहे पूर्ण, पण आता सर्दी झालं त्यामुळे म्हणलं चहा प्यायचा थोडे दिवस, 2-3 दिवस. आणि पावट्याची भाजी बघा, फक्त पावटा राहिला आहे सकाळचा. आणि ही भेंडी मागच्या बुधवारी आणलेली भेंडी अजून तशीच पडलेली आहे. नंतर भोपळा परवा दिवशी आणला होता, तो भोपळा काय संध्याकाळी मी करणार आहे आता. आणि इकडं भाजीपाला तर काय सगळा संपलेला आहे, भाजीपाला काहीसुद्धा नाही. कोथिंबीर काल परवा आणली होती, ती कोथिंबीर आहे. लसूण पण मला आता ह्या बाजारात आणायचं आहे. नंतर कांदे मी आणले मंडईतनं, बटाटे पण आहेत भरपूर. तर आता उद्या बाजार आहे, बुधवार उद्या. तर आता हे लोणी मी काढून घेते, किती लोणी ते तुम्हाला पण दाखवते. तर लोणी आलेलं आहे आणि किती घट्ट लोणी आले बघा. मी नेहमी ह्या भांड्यामध्येच लोणी काढते रवीनं घुसळून, मला या पद्धतीने आवडतं. मिक्सरला मी कधी लोणी काढायच्या भानगडीत पडत नाही. तर आता दूध उकळलं आहे बघा, दूध वर यायला लागलेलं आहे. मी चहा करणार आहे आणि यातलं जे लोणी आहे ते एका भांड्यात काढते आणि ते कडवायला ठेवते. आता काय करते, हे जे शाईचं पातेलं आहे ना याच्यातच लोणी काढते, ही शाई काढते सगळी आणि आताच लोणी काढते, म्हणजे माझं एक्स्ट्रा भांडं वाचते <laughs> भरायचं ते. आता लोणी एका पातेल्यात मी काढलं आणि त्या पातेल्यातली शाई या फुलपात्रात काढलेली आहे. तर आता लोणी कडतंय आणि तूप माझं किती होतं माहिती आहे का, हे जे भांडं आहे ना एवढं गच भरून तूप होतं आहे एवढ्या लोण्याचं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते रुटीनचा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.